Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
भाजप 132, शिवसेना 57 व राष्ट्रवादी 41 जागांवर दणदणीत विजय मिळवत महायुतीने महाविकास आघाडीला भुईसपाट केले आणि चर्चा सुरू झाली ती मुख्यमंत्री कोण होणार याची. दमदार कामगिरीच्या जोरावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी चर्चा सुरू असताना देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत असा सूरही भाजपमधून उमटत होता. पण दिल्लीतील नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्याशी झालेल्या चर्चेतून अखेर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असल्याचे जवळजवळ निश्चित झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाराज न होता खुशीतच हा निर्णय घेतला हेही पाहणे महत्त्वाचे होणार आहे. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Primenews रोखठोक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि आपले राजकीय कौशल्य दाखवून दिले. कारण हीच वेळ जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यावर आली होती तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी युती तोडली आणि आज त्यांना त्यांचे परिणाम समोर दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांना काय मिळणार आहे याकडे आपण पाहिले असता त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडून सत्तेत राहण्याचा मार्ग स्वीकारला. त्याबरोबर नगरविकास आणि गृहमंत्रीपद फायनल केल्याचे समजते. भाजप जो निर्णय घेईल तो मान्य असल्याचे त्यांनी सहजरित्या सांगितले, कारण सत्तेत राहून ते आपल्या आमदारांना आणि कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे सत्तेबाहेर असल्याने आणि मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेच राहावेत असा सूर उमटत असल्याने बाळासाहेबांची खरी शिवसेना ही आपलीच असणार हेही त्यांना सत्तेत राहिल्याने सिद्ध करता येणार आहे. त्याचबरोबर त्यांनी राज्यात आणि केंद्रातही स्वतःला सुरक्षित करून घेतले आहे, कारण मोदी आणि शहा यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर त्यांना केंद्रात आणि राज्यात कसलीही अडचण येऊ देणार नसल्याचा शब्द दिल्याचेही समजते. नेमके उद्धव ठाकरे यांनी याच्या उलट करून मोदी आणि शहा यांच्याबरोबर वाद सुरू ठेवला होता. एकनाथ शिंदे मात्र असे करताना दिसत नाहीत. आगामी काळात शिंदे गटाचे मंत्री आणि आमदार यांना भरघोस निधी देता येणार असल्याने शिंदे गटाची शिवसेना मजबूत होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर चांगले यश मिळाल्याने विधानसभेतही आपणच सत्तेत येणार हे गृहीत धरून महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदावरून कलगी तुरा सुरू असलेला दिसला.
पण एकनाथ शिंदे यांनी मात्र मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडून महायुती मजबूत असल्याचा संदेश जनतेला दिला आणि एक प्रकारे महाविकास आघाडीला कमजोर करण्याचाही प्रयत्न केला. महायुती मजबूत आहे आणि महाविकास आघाडी आपापसात भांडत असल्याचा संदेश जनतेत गेल्यास मुंबई महापालिका आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठीही महायुतीसाठी पोषक वातावरण होणार आहे. त्याचबरोबर प्रचारांमध्येही उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे व सहकाऱ्यांना गद्दार म्हणत त्यांच्यावर प्रचंड टीका केली, पण एकनाथ शिंदे यांनी उत्तर देण्याचे टाळले. आम्ही कामांद्वारे दाखवून देऊ असे म्हणत मोठे यशही मिळवले. उबाठाचे मनोधैर्य त्यामुळे आणखीनच खचले असल्याचे दिसले. मोठ्या मनाने मुख्यमंत्रीपद सोडल्याने फडणवीस, अजित पवार व एकनाथ शिंदे यांचे सख्यही दिसून येणार असून आपापल्या भागातील आमदारांना विकास निधी देताना अडचण भासणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिस्थिती पाहून मुख्यमंत्रीपद सोडणे योग्य का अयोग्य केले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा व Primenews Vita या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.